आधी मला माहित होत भाजपनं माझं कपाट बोललेलं आहे पण मी शांत राहू काय बोललो नाही बाजूला ज्यांना निवडून दिलं जयकुमार गोरे ता ता मला माहित होतं तुम्ही आता बिता उघडं पडलं म्हणाल इतका बारका शाजी बापू नाही तुमच्या रक्कमा शेका पक्षाला पोचल्या ती जवळ्याला कशा गेल्या टायमिंग माणसाची नावं मला विचार तुम्ही का पोचलो होतो आधी मला माहित होतं भाजपनं माझं कपाट बोललेला आहे पण मी शांत राहून काय बोललो नाही टीका केली नाही पराभवानंतर सुद्धा फडणवीस साहेबांवरून सांगतो मी भाजपवर आरोप केला नाही पण भाजपने तर मदत शेका पक्षाला केले चित्र तालुक्याला माहीत होत तरी आम्ही सहन केलं कारण मित्र पक्ष आपला आणि आज जुळवायचं तो सोडून थोडायचं करताय तुम्ही कशासाठी तोडलं काय माझा गुन्हा होता प्रशांत परेकरच्या आमदारकी करायसाठी रात्र दोय भावभाव दोघं तीन मिनट झोपलो नाही आम्ही रणजित निंबाळकर निवडून आला पाहिजे म्हणून या पा उत्तम दा पाय मी नवरा बायको तो पाय झाली पाय दोस्ता पोर काय म्हणून एवढ्या वेळ ऐकून आयुष्यात काय नको एक लाख पदाच माणसी उत्पन्न निंबाळकरला लेडी घालवलं ह्यांचा शब्द काल मोडला नागपूरला घेऊन गेलो हे फडणवीस साहेबांचं ऐकलं नाही दीड वर्ष त्या मागल्यात मी चार सुद्धा पेयला गेलो नाही गे एवढा प्रामाणिकपणा भाजपशी मालला असताना कशासाठी माझा मला निवडणुकी भीती नाही लढला नाही रक्त भोसले घराडत आहे भाजी प्रभू लढला तानाजी बाजी कांकर लढला <laughs> माझ्या छत्रपती संभाजी महाराजाच्या शेताच तुकडं तुकडं झालं तरी त्यानं सुद्धा सांगितलं की माझ्या हातातल्या साकड्या सुद्धा तुझ्या हाती घोड्यापेक्षा धबधा देखण्या त्या बोलणारा छत्रपती संभाजी महाराज त्याच्या रक्तातली औला आहे नरड तुटून पडलं तरी माग पुढं बघणार नाही तो स्वाभिमान गेलो तर घाण ठेवणार नाही एवढं सांगतो ही लढाई तुमची माझी ही लढाय एकनाथ शिंदे साहेबांच्या अस्मितेची जी अस्मिता जपण्यासाठी मावळ्याने प्राण दिलं तसं शिंदे साहेबांच्या अस्मितेसाठी ज्याने आपल्या साकोला तालुक्यासाठी भरभरून दिलेला आहे त्यांच्या अस्मितेला जपण्यासाठी